प्रिशा, दूध घेतलंस का?
हो दीदी, आत्ताच घेतलं.
काय करतीये प्रिशा?
होमवर्क करतेय.
बरं, गुड गर्ल.
आहेच मी.
बरं, मला थोडं काम आहे, मी लगेच बँकेत जाऊन येते.
ओके.
तोपर्यंत तू घरीच थांब आणि मस्ती करू नको, ठीक आहे?
दीदी, तुझं माझ्यावरती किती प्रेम आहे?
खूप.
खरंच?
हो ग.
माझं एक ऐकशील?
आता काय? बोला आजीबाई.
बाहेर पब्लिक प्लेसमध्ये चुकूनही नाकावरचा mask खाली घेऊ नको.
का ग, तुला हे अचानक का सुचलं आज?
आजूबाजूला जे घडते ते आपल्यासोबत नको घडायला.
बरं.
कारण मला तू आयुष्यभरासाठी सोबत हवी आहेस.
हो ग, नक्कीच. हे बघ.
Thank you दीदी.
बाहेर जाऊ नको, घरीच थांब आणि नो मस्ती.
I love you दीदी.
Love you too. Bye.
Bye.
Prisha, don't worry, मी नेहमी mask वापरेल आणि सॅनिटायझरचा यूज पण करेल आणि स्वयंशिस्त पण राहील.
Thank you.
आता आपल्यांच्या सुरक्षिततेसाठी स्वयंशिस्त होऊन योग्य ती खबरदारी घेऊया, जबाबदारी स्वीकारूया, नियम पाळूया आणि सुरक्षित राहूया.